जीएमसीत जागतिक परिचारिका दिन साजरा, सन्मान व सुरक्षिततेची मागणी. अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात जागतिक परिचारिका दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचे घोषवाक्य होते, परिचारिकांचे रक्षण करी अर्थव्यवस्थेचे बळकटीकरण. 12 मे रोजी सकाळी 9 वाजता रॅलीचे उद्घाटन डॉक्टर दिलीप सराटे व डॉक्टर अनुप केला यांच्या हस्ते झाले. शपथविधीनंतर संपूर्ण दिवस सायंकाळी 6 वाजेपर्यंत विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी डॉक्टर ग्रेसी ऑगस्टिन, प्रिया जाधव, सरिता राठोड, संगीता सायरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक 13 मे रोजी उत्कृष्ट परिचारिकांना फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. दरम्यान, अध्यक्ष जया खांबलकर यांनी सुरक्षा, जुनी पेन्शन, भत्ते व स्वतंत्र संचालनालय आदी मागण्या सरकारपुढे मांडल्या.